हा पांढरा गुलाब आहे, तुम्हाला दाखवतो. हा गुलाबाची पानं बघा, हे असे झाले होते. ही ग्रीन नेट आपण काल परवाच टाकली. परभणीमध्ये 40च्या वर तापमान गेलं होतं आणि हे गच्चीवरचे माझे झाड आहेत. आणि गुलाबाच्या झाडांना काय झालं होतं, त्याची पानं वाळून जाऊ लागली, कारण ऊनच एवढं होतं परभणीमध्ये. <coughs> तर ही काल परवा दिवशी ग्रीन नेट टाकली आपण आणि आज मी झाडाची सॉफ्ट प्रूनिंग केली, कारण हे झाड वाढतच नव्हतं. ह्याला एवढं उन्हाने ह्याच्यावर अटॅक केला होता. आता ही ग्रीन नेट टाकल्यामुळे ह्याला काय ऊन लागणार नाही. आणि हे जे कटिंगचा मी कटिंग केलेले व्हिडिओ दाखवतो, हे कट केले बारीक बारीक ह्याच्यात. ह्या कटिंगनंतर ह्या झाडाला फुटवे येतील. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हे एक गुलाबाचं झाड आहे वरी. लिंबाच्या झाडाला उन्हानं काहीच नाही झालं, उलट लिंबाचं झाड जेवढं ऊन येईल तेवढं हिरवंगार होऊ लागलं. हे लिंबोणीचं झाड आहे. मोगऱ्याच्या झाडावर अटॅक केला होता उन्हानं. आता हे बघू शकता, हे बारीक बारीक सगळे पिवळे झाले होते, फुटवे आलेले, आणि फुलं येणं बंद झालं होतं. हे इथे एक गुलाब आहे, ह्याची पण मी असे बारीक बारीक फांडे छोटी छोटी हार्ड प्रूनिंग केलेलं आहे, सॉफ्ट प्रूनिंग केलेली आहे. ह्याला पण उन्हाने अटॅक केला होता. हे झाड तर लाल गुलाब आहे, ह्याच्यावर फांटे तोडले बघा. याचा रिझल्टचा व्हिडिओ मी नंतर टाकेलच. उन्हाने खूप झाडं बेजार केले होते. हे एवढे आपण काढले फांटे छोटे छोटे. हे इथे एक बटन गुलाब आहे, फुल तर काय नाही आहे दाखवलं असतं. ह्याच्यावर सुद्धा उन्हाने खूप अटॅक केला होता. आता ही नेट टाकली तर हे पानं हिरवेगार हिरवे हिरवे पानं आता होत चाललेत. सगळे झाड ह्याचे पण पानं असे जळून गेले होते. आता ही ग्रीन नेट टाकल्यानंतर झाडांवर काय रिझल्ट आला. आता हे शेवंतीचं झाड, ह्या कलरची शेवंती ही, हे पण वाळून गेले. हे आता पाहू काही दिवसांना. असे वाळून गेले होते. चला आता जेव्हा ह्याला फुटवे येतील तेव्हा एक दुसरा व्हिडिओ करून टाकेलच. नमस्कार.